पुढे जाऊया. धाराशिव जिल्ह्यातील परंडा या तालुक्यामध्ये चांदणी नदीला पूर आला आणि शिरसाव या गावातील शेतकरी पुरता उद्ध्वस्त झाला. कापूस, सोयाबीन, उडीद या पिकात नदीचं पाणी शिरलं, उभी पिकं आडवी झाली आणि शेतकरी चिंतातूर झाला. सरकारनं सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी करतोय. अतिवृष्टीचा फटका धाराशिवला बसलेला आहे आणि विशेष करून धाराशिवमधली काही अशी ठिकाणं आहेत, काही असे परिसर आहेत ज्याला जास्त फटका बसलेला आहे. आपण या सगळ्याविषयी प्रत्यक्ष माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी बालाजी निरफळ यांच्याकडून. बालाजी, आता आपण धाराशिवच्या कोणत्या भागात आहात? परिस्थिती अतिवृष्टीनं नुकसानकारक झालेली आहे, काय चित्र दिसतंय आपल्याला?
सुवर्णा, मराठवाडा त्यातली त्यात धाराशिव जिल्हा दुष्काळीग्रस्त म्हणून पाहिला जातो. पाण्याच्या एक थेंबासाठी इथं तरसणारी दृश्य आपण पाहिलेत. मात्र मी आता ज्या शेतात आहे परांडा तालुक्यातील शिरसाव हा परिसर आहे. माझ्या भोवती जर बघितलं तर हे चिखलाचं शेत, चिखल सगळा पूर्ण संपूर्ण चिखल दिसतोय आणि कापूसची कापूस जे आहे ते पीक या शेतात लागवड केलेली आहे. आता जर परिसर पाहिला तर सगळं पीक पूर्ण आडवं झालेलं आहे. हे शेतकरी आपल्या सोबत आहेत, या शिरसाव परिसरातील शेतकरी आहेत, त्यांच्या हातात ही कापसाची पीक. एकूण जर बघितलं तर बाजूला चांदणी नदी आहे. या चांदणी नदीला सुवर्णा एक वेळेस नाही तर चार वेळेस किमान या नदीला पाणी जे आहे ते पात्र सोडून वाह
बघितलं तर सरासरी बघितलं तर सरासरी पावसाची केव्हाच ओलांडून गेली आहे, आता शेतकऱ्याचं
केव्हाच ओलांडून गेली आहे. आता शेतकऱ्याचं नेमकं म्हणणं काय आहे? हातात पीक धरलंय, काय बाबा कशाचं पीक आहे, काय परिस्थिती सांगा जरा शेतातली.
हे कापसाचं पीक आहे आणि आता हे काढणीच्या मोसम मध्ये आलेलं पीक होतं, पण आजची अशी पोझिशन आहे की ह्या पिकाला बोंड नाही, ना पात नाही, ना फुल नाही, सगळं नुकसान झालेलं आहे.
हा हा
आणि विशेष म्हणजे सर सांगायचं, आमचे असे हाल झालेले आहेत की आता सध्याला धोबी का कुत्ता घर का ना घाटका.
बर
आमचे हे शेतकरी आहेत, ह्यांनी आता दोन लाख रुपये कर्ज काढून वडिलाचा आजार पण नीट केलंय आणि ह्यांच्या शेतामध्ये एवढा सगळा टोटल हे बघू शकता तुम्ही, ते दाखवून घ्या, टोटली सगळं पीक पाण्याखाली गेलंय. आणि आता हे पीक गेल्यानंतर आता ह्याची परत मशागत आहे, ह्याची मशागत झाल्यानंतर परत त्याला पेरणी आहे.
मशागत आहे म्हणजे आर्थिक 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 संकट आहे. बाबा काय सांगाल, मगा सांगत होता सात सात किलोमीटर परिसरात पाणी आहे.
फुलपाणी आहे, ते सगळं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्याचं कर्जमाफी मिळावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा हीच मागणी आमची.
हा ओला दुष्काळ जाहीर करावा. काय सांगाल, हातात पीक घेऊन उभा आहेत, किती दिवस झालं पाऊस पडतोय, कधी पडला धाराशिवत पाऊस?
दीड महिना झाला कंटिन्यू पाऊस आहे.
दीड महिना.
हा, ओला दुष्काळ जाहीर करून कर्ज कर्जमाफी सरसंगट जाहीर करावी.
सुवर्णा, काही वयस्कर नागरिक आहेत आपल्याला बघा, धाराशिव दुष्काळग्रस्त जिल्हा, आपण त्यांना विचारा, बाबा वयस्कर आहात तुम्ही, मला सांगा एवढा पाऊस धाराशिव जिल्ह्यात कधी पाहायला मिळाला तुम्हाला?
हे पहिल्यांदाच लुस्कनी पाऊस आहे आणि ह्या पावसानं दुई कल्याबी नदीच्या बाजूच्या अशाच फरका लुस्कन येतात, ही पळाटी मूग उडीद सगळं कुजून.
हा